आदर्श असतीलच असं नाही आणि त्यामुळं विद्यार्थ्यांचा पेपर लिहिताना, उत्तरं लिहिताना गोंधळ होऊ शकतो, म्हणून पाठ्यपुस्तक हे जास्त महत्त्वाचं. त्याशिवाय संदर्भासाठी जर अजून हवं असेल तर राज्य मंडळाच्या ज्या अपडेट केलेल्या वेबसाईट्स असतात त्या वेबसाईट्सचा सुद्धा विद्यार्थ्यांनी संदर्भासाठी जरूर वापर करावा. या सगळ्याचा उपयोग विद्यार्थ्यांना परीक्षेला सामोरं जाताना नक्की होणार आहे.
कवी पुस्तकाचा मॅडम आपण खूप छान सल्ला विद्यार्थ्यांना दिला की कवी पुस्तकाचं वाचन झाल्यानंतर बऱ्याच अंशी परीक्षेची तयारी होते असं. परंतु जसजसा परीक्षेचा कालावधी जवळ येतो तसं मात्र मुलं थोडीशी भयग्रस्त वाटायला लागतात. तर ही मुलं भयग्रस्त राहू नयेत, भयमुक्त व्हावी यासाठी आपण काय काय द्याल, आपल्याला काय वाटतं?
परीक्षा म्हणजे संधी, स्वतःला सिद्ध करण्याची संधी, उत्तम आणि चांगले गुण मिळवून स्वतःला सिद्ध करण्याची संधी. वर्षभर आपण अभ्यास केलेला असतो, शिक्षकांनी प्रभावी मार्गदर्शन केलेले असते, स्वाध्याय अनेक सोडवलेले असतात, घटकानुसार आपण प्रश्नपत्रिका सोडवलेल्या असतात, विविध सराव परीक्षा सोडवलेल्या असतात, पूर्व परीक्षा सुद्धा सोडवलेल्या आहेत. ज्या या सराव